डीकेटीईच्या इलेक्ट्रॉनिक्स व ईटीसी विभागाच्या माजी विद्यार्थ्यांचा पुणे येथे गेट टुगेदर उत्साहात संपन्न. येथील डीकेटी इन्स्टिट्यूटमधील इलेक्ट्रॉनिक्स व ईटीसी इंजिनिअरिंग विभागातर्फे माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर पुणे येथे नुकताच संपन्न झाला. इलेक्ट्रॉनिक्स विभागातील सन 1999ची बॅच ही यावर्षी आपले रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करीत आहे. त्यानिमित्ताने इलेक्ट्रॉनिक्स व ईटीसी विभागाने आजवरच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा आयोजित केला होता. या स्नेहमेळाव्यात जुन्या आठवणींना उजाळा देत सर्व माजी विद्यार्थ्यांनी सध्याच्या त्यांच्या कर्तृत्वाची ओळख करून दिली. या मेळाव्यास 1992च्या पहिल्या बॅचपासून ते 2022च्या बॅचपर्यंतचे सुमारे 200हून अधिक विद्यार्थी उपस्थित होते. संस्थेच्या प्राचार्य संचालिका प्राचार्य डॉक्टर एल. एस. आडमुठे यांनी प्रास्ताविकात संस्थेने एम्पायर्ड वर्ल्ड एटॉनॉमिक्स या दोन वेळा नॅक A+ प्राप्त करण्याबरोबर झालेल्या प्रगतीचा आढावा घेतला. डीकेटी कुटुंबियांना एकत्रित ठेवण्यासाठी व विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी डीकेटीई माजी विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर आयोजित करीत आहे. माजी विद्यार्थ्यांच्यामुळेच आज जागतिक पातळीवर डीकेटीईचा नावलौकिक वाढलेला आहे. जगातील प्रत्येक कानाकोपऱ्यात डीकेटीईचा माजी विद्यार्थी यशस्वीरित्या कार्यरत आहे. यामुळे डीकेटीईच्या माजी विद्यार्थ्यांची संघटना आज भक्कम झाली आहे. सर्व माजी विद्यार्थ्यात एकमेकात सहकार्य व समंजस वाढविण्यासाठी तसेच मातृसंस्थेच्या अशाच संपर्कात राहण्याचे आवाहन डायरेक्टर सौ आडमुठे यांनी यावेळी केले. माजी विद्यार्थी हे इन्स्टिट्यूटचे आधारस्तंभ आहेत, अशी भावना व्यक्त केली. ईटीसी विभाग प्रमुख डॉक्टर एस. ए. पाटील यांनी विभागाची प्रगती स्पष्ट केली. माजी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या समारंभास पुणे सारख्या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांची लक्षणीय उपस्थिती पाहून त्यांनी आपल्या कॉलेजच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला व अशा प्रकारच्या स्नेह मेळावा आयोजित केल्याने विद्यार्थ्यांची संस्थेशी असलेली आपुलकी दिसून येते, असे सूतवाचा काढले.
डीकेटीशी असलेल्या अतूट नात्यामुळेच आज हे विद्यार्थी वेळात वेळ काढून मेळाव्यात उपस्थित झाले होते. कार्यक्रमाचे स्वागत SD Gokhale यांनी केले, तर आभार प्राचार्य SR Patil यांनी केले. या कार्यक्रमासाठी doctor JP Kharat, doctor AD Kadge, doctor SJ Patil, AR Tele Patil यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रम संपन्न होण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे व सर्व मॅनेजमेंट यांचे मार्गदर्शन लाभले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.